बिंदू फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संयुक्त विद्यमाने नववी व दहावीच्या अनाथ, गरजू तसेच आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचे वाटप जिल्हाध्यक्ष एडवोकेट सुरेश आव्हाड, बिंदू फाउंडेशनच्या अध्यक्षा सो कविताताई आव्हाड यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी नववीच्या बावन्न विद्यार्थी विद्यार्थ्यांना तर दहावीच्या एकोणतीस विद्यार्थ्यांना पुस्तकांच्या सेटचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अधिकारी गपा माने हे उपस्थित होते. यावेळी एडवोकेट सुरेश आव्हाड यांनी आपल्या मनोगतात पुस्तकाअभावी कोणाचेही शिक्षण सुटू नये, मेहनत केल्यास आपले ध्येय निश्चित गाठता येते. फादर्स डेच्या शुभेच्छा देऊन आपल्या वडिलांचे आपल्या व कुटुंबासाठी असणारे अपार कष्ट लक्षात घेऊन नववी व दहावीमध्ये चांगले मार्क्स मिळवून वडिलांना पुढच्या वर्षी फादर्स डेचे गिफ्ट देण्याचा संकल्प यावर्षी करावा, असे आवाहन देखील एडवोकेट सुरेश आव्हाड यांनी विद्यार्थ्यांना केले. अध्यक्षीय भाषणात गपा माने यांनी सदरचा उपक्रम अतिशय वंदनीय असून अनेकजण केवळ आपल्या जाहिरातीवरच खर्च करतात, पण एडवोकेट सुरेश आव्हाड यांनी केलेल्या या उपक्रमाबद्दल त्यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी मुले व पालकांनी एकमेकांशी संवाद साधून वागणे गरजेचे असून मुलांनी दहावीमध्ये चांगले यश मिळविल्यास पुढे अनेक प्रकारच्या करिअरच्या संधी उपलब्ध असल्याचे सांगितले. विद्यार्थी केवळ हुशार असणे गरजेचे नसून ती गुणवंत देखील असणे आजच्या दृष्टीने गरजेचे आहे. पालकांनी देखील मुलांच्या अभ्यासाचे नियोजन केल्यास मुलांना यश नक्कीच मिळेल. यशामागे केवळ मुलांचे कष्ट नसून पालकांची मेहनत देखील गरजेची असल्याचे यावेळी गपा माने यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक शेवाळे यांनी केले तर आभार प्रदर्शन सौ कविताताई आव्हाड यांनी मानले. यावेळी एडवोकेट सुरेश आव्हाड, गपा माने, कविताताई आव्हाड, हाजी मोहिउद्दीन शेख, दीपक शेवाळे, मनोहर खेडकर, देवराम बुडके, शांताराम ताजनपुरे, संतोष आव्हाड, दत्तात्रय धात्रक, संजय चौधरी कोरडे यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या मुलाच्या यशासाठी खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं असेल सर, तर सुरुवातीला मी दहा ते अकरा विद्यार्थी दत्तक घेऊन तिथून पूर्ण सुरुवात केली, ती म्हणजे साहेबांच्या शाळेतूनच. अनेक वेळेस शाळेमध्ये काही मुलं यायची की ज्यांना नववी दहावी नंतर त्यांना पुस्तकं मिळत नसायची, पुस्तकं अभावी त्यांना शिक्षणापासून दूर जावं लागायचं. त्यातले आम्हीच काही जण होतो की जे आम्हाला पुस्तकं नाही मिळाल्यामुळे नववी दहावीला कमी टक्के पडले किंवा अपेक्षा नसताना देखील ज्यांना बोर्डात येण्याची अपेक्षा होती ते देखील विद्यार्थी केवळ पुस्तकं नसल्यामुळे बाजूला सारले गेले. असे शिक्षणातून मुख्य प्रवाहातून कुठे बाजूला होऊ नये हा उदात्त हेतू ठेवून आम्ही काही विद्यार्थ्यांना सुरुवातीला दत्तक घेऊन असे दहा ते अकरा विद्यार्थ्यांना नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना पुस्तक देण्याचा कार्यक्रम सुरू केला. मात्र दोन हजार वीस एकवीस मध्ये आपण बघितलं की अतिशय घटाने अशी एक परिस्थिती आली की जी विषाणूसारखी परिस्थिती आली आणि ज्यामुळे आज आपल्या सर्वांना त्रास झाला कोविड सारख्या संसर्गाचा, ज्यामुळे दोन वर्ष संपूर्ण शिक्षण व्यवस्था कोलमडीस आली. ज्यानंतर अनेकांचे पाल्य दुरावले, अनेकांचे पाल्य पाल्यांचे पालक जे होते, कोणाचे आई असतील, कोणाचे वडील असतील, कोणाचे मामा असतील, असे काही त्या कोरोना काळामध्ये हे झाले आणि त्यांना म्हणजे आपल्यातून जावं लागलं. अशा काही मुलांचे शिक्षण सुटण्याची वेळ आली. त्यावेळेस काही पालकांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही व्हॉट्सअप माध्यमातून किंवा अशा माध्यमातून आवाहन केलं होतं की कुठल्याही प्रकारची शैक्षणिक कोणाला मदत लागत असेल तर हक्काने आमच्यापर्यंत या. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून माझा जो सतत सातत्याने उपक्रम सुरू होता तो म्हणजे कॅलेंडर छापण्याचा. परंतु कोरोनानंतर अशी परिस्थिती आली की अनेक विद्यार्थ्यांना पुस्तकं वाचून दुरावण्याची किंवा शाळेपासून लांब जाण्याची परिस्थिती तयार झाली. माझ्या काही मित्रांशी मी चर्चा केली, त्यांना सांगितलं की यार आपण वर्षभर ठीक आहे आपलं कॅलेंडर लोकांसमोर ठेवतो, लोक बघतात, परंतु त्याचा खरंच मुलांना किंवा लोकांना किती उपयोग होतो. एक पंधरा रुपयाचे कॅलेंडर कोणी मार्केटमध्ये जाऊन विकत घेऊ शकतात, पण जर आज आपण तीन लाख रुपये जर कॅलेंडरला खर्च करायचा, त्याच्याऐवजी जर पुस्तकांना आपण खर्च केला आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना जर ते पुस्तकं पोहोचवले तर नक्कीच येणारा काळ हा भाग्याचा ठरेल. त्यासाठी मागच्या वर्षी आम्ही अनेक ठिकाणी होर्डिंगच्या माध्यमातून लोकांपर्यंत आवाहन केलं आणि मागच्या वेळेस सुमारे एकशे एक विद्यार्थ्यांना आपण नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं मोफत दिली. ज्याचं फलित आपण जर बघितलं असेल तर एक गरीब घरातली विद्यार्थी विद्यार्थिनी भास्कर भास आपण जिचा सत्कार केला भारस्कर, का जिने आज ऐंशी टक्के गुण मिळवून ती उत्तीर्ण झाली. असे अनेक विद्यार्थी. आणि आपला उदात्त हेतू एकच आहे की यातून एक जरी विद्यार्थी शिकला, जो घडला, एखादा I S झाला, I P S झाला, अधिकारी झाला, साधा आर्मीत गेला, पोलीस जरी झाला, तो जरी सफल झाला तरी आपला कार्यक्रम सफल झाला असं मी समजतो. मागच्या वेळेस होर्डिंग लावल्यानंतर काही माणूस लोकांनी फाडले, कारण का का त्यांनी स्वतः आजपर्यंत ह्या भागामध्ये पाठीवरची पेन्सिल देखील कोणाला वाटप केली नाही. परंतु आपला जो कार्यक्रम होता हा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून आपले होर्डिंग्स फाडले, परंतु जेवढी ते होर्डिंग लावून चर्चा नाही झाली त्याच्यापेक्षा जास्त चर्चा ते होर्डिंग पाडल्याने झाली. का की लोकांनी सांगितलं एक चांगला कार्यक्रम एडवोकेट सुरेश आव्हाड करतायत, गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकं पाठवतायत आणि तुम्ही तिथे त्यांचा खोडा घालतायत, ते हे चुकीचं आहे. या कारणामुळे उलट.